जळगाव येथे संत रुपलाल महाराज आर्थिक महामंडळ स्थापनेचा बारी समाजाने केला जल्लोष. श्री संत रुपलाल महाराज यांच्या अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथे राष्ट्रीय स्मारकाची उभारणी व त्यांच्या नावे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना तसेच पानपिपरी व नागवेलीला औषधीचा दर्जा देण्याच्या शासन निर्णयाचे जळगाव जामोद येथील बारी समाजाच्या वतीने स्वागत करीत दुर्गा चौकामध्ये फटाके फोडून मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी अजय वंडाडे, रमेश कोथळकर, पांडुरंग मिसाळ, अशोक नानकते, सखाराम ताडे, योगेश केदार, नितीन ढगे, सचिन कपले याच्यासह आदी उपस्थित होते.
बारी समाजाकरिता आज शासनाने फार मोठा निर्णय घेतलेला आहे. संत शिरोमणी र- संत रुपलाल महाराज यांचे राष्ट्रीय स्मारक बांधण्याकरता आज शासनाने अर्थसंकल्पामध्ये राष्ट्रीय स्मारकाकरिता अ, निधीची तरतूद केलेली आहे आणि आर बारी समाजाकरिता संत रुपलाल महाराज या नावाने आर्थिक विकास महामंडळ सुद्धा शासनाने घोषणा केलेली आहे. त्यानंतर बारी समाज हा अत्यंत मेहनती कष्टाळू समाज आहे आणि याकरता जे शेती करतात पानमळे, पानपिपरी, याकरता या औष पानपिपरीला औषधीचा दर्जा दिला, त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र सरकारचे जाहीर आभार मानतो. विशेषतः देवेंद्रजी फडणवीस, प्रवीणजी दटके साहेब, त्याच्यानंतर आपले आमदार संजयजी कुटे साहेब, आपले नगराध्यक्ष अंजनगाव सुर्जी येथील कमलकांत लाडोळे, आमचे घोलप साहेबसुद्धा संघर्ष करत होते. आता बारी समाजाला फार शासनाची मदत मिळाली आहे, त्याकरता बारी समाजाच्या वतीने आम्ही आभार मानतो. धन्यवाद.